मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे. अधिवेशनाची गरज नाही, आम्ही शांततेत सुद्धा कार्यक्रम घ्यायचे नाही का? आरक्षण मिळालं नाही तर सरकार निवडणुकाच घेणार नाही. राज्य सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. आरक्षण मिळालं नाही तर आंदोलनावर आम्ही सज्जच आहोत.
नाही नाही, होणार नाहीत असं म्हणलो, होऊ देणार नाही असं नाही.
काय होतं म्हणजे नेमकं म्हणणं काय होतं तुमचं?
काय आहे ते सर, ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं तसं. अधिवेशनाची तर गरजच नाही आहे. मी याच्यावर तर ठामच नाही. अधिवेशनाची गरजच नाही आहे, याच्यावर तर ठामच आहे. पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच करणार नाही ती,
सरकार करणार.
होणार नाहीत म्हणजे सरकार करणारच नाही. एवढा मोठा प्रश्न इथं धुमसतोय, इथं जनते मरणाची परेशानी. हे प्रश्न सोडून त्याच्यात रस काय मग तुम्हाला? आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगे लावून, त्याच्यात रस काय तुम्हाला मग? एवढा मोठा प्रश्न इथं लोकांच्या लेकरांचे मुर्दे पडायला लागलेत. प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच आहेत ना आत्ता, प्रश्न सोडा, सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेल्या मागणीचे. ते वेत लागले का मधीच ही वेत सोडून येणारच नाही ते. मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही.